केलेलं आहे. हे आता नाही निघालं, सातशे आठशे नऊशे वर्षापूर्वीची महाराज गोष्ट आहे. बैलगाडा क्षेत्र आहे. पण कशासाठी या ठिकाणी उदयाला आपण ठेवलेला आहे? कारण लक्षपूर्वक ऐका, बैल नुसता आवता पुरता झोप झोपायला नाही हो. हा, त्याच्यावरती शेतकऱ्यांना निस्वार्थी भावनेनं जर प्रेम केलं तर तो महाराज बैल ते जनावर आपल्याला काय देत आहे हे बैलगाडा क्षेत्रातली सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विचारा काय देत आहेत. अरे काय काय लोकांना काय काय लोकांनी बैलगाडा क्षेत्रातल्या स्वतःच्या पोरासारखं मुलासारखं त्या बैलाला जपलेलं आहे. सेवा आपल्याकडून थोडी ना थोडी झाली पाहिजे, ही अपेक्षा आपण जीवनामध्ये ठेवली पाहिजे. पण ऐका, इथं आलेल्या प्रत्येक महाराज बैलगाडा क्षेत्रातील तरुणाला वाटतंय वाटतंय ना महाराज, जीवा सखाच्या जोडी मधला, जीवा सखाच्या जोडी मधला दूर सखा चालला हो, विसरू नको तू मला, जीवा सखाच्या जोडी मधला, जीवा सखाच्या जोडी मधला दूर सखा चालला हो, विसरू नको तू मला. प्रत्येक तरुणाला या ठिकाणी आलेलं वाटते, सर आम्हाला विसरून जाऊ नका, आम्ही तुम्हाला कधी सुद्धा विसरणार नाही. तुमच्या घराला.